श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. येत्या बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी घटस्थापनेला म्हणजेच आपल्या नवरात्रीला कुलदेवीची सेवा सुरुवात करायची आहे. तर या नऊ दिवसात आपल्याला जेवढी आपल्याला आपल्या कुलदेवीची देवीच्या नऊ रूपांची पूजा मंत्रांचा जप करायचा आहे, तर या सेवा केल्याने आपल्या घरातील जे काही दुःख, दारिद्र्य, संकट येणार असतील तर ते संकट या मंत्राने दूर होतात. तर नऊ दिवस देवीची ही विविध प्रकारची रूपे आहेत आणि त्या प्रत्येक देवीचा हा एक वेगळा मंत्र आहे. तर त्या मंत्रांमध्येही सर्वात शक्तिशाली मंत्र म्हणजे नवार्णव मंत्र, जो की ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र नवार्णव मंत्राला फार महत्त्व आहे. हा मंत्र त्रिगुणात्मक शक्तीचे एक रूप आहे. ओम हे विश्वरूप, ऐं हे कालिकेचे रूप आणि ह्रीं हे लक्ष्मीचे रूप, क्लीं हे सरस्वतीचे रूप आहे. विचेचा अर्थ नमस्कार असो असा आहे. म्हणजेच या मंत्राचा अर्थ असा होतो की हे महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तीन गुणांनी युक्त अशा हे चामुंडाय, तुला माझा नमस्कार असो. हा मंत्र त्रि त्रिगुणात्मक शक्तीचे रूप असल्यामुळे याच ब्रह्मा स्वरूपा शक्तीने सर्व चराचर निर्माण केले आहे. तिचे रक्षणही तीच करणार आहे. सप्तशतीचा पाठ करण्यापूर्वी व नंतर या मंत्राचा एक जप म्हणजेच एक माळ जप करावा. हा मंत्र सर्व मनोकामना पूर्ण करणारा व महान संकटे दूर करणारा आहे. या मंत्राचा रोज नियमाने जप केल्यास साधकाच्या शरीरात जगदंबेचे दिव्य तेज प्रकट होते. ते तेज त्यांच्या शरीरावर व डोळ्यावर स्पष्ट दिसते. हा मंत्र जर रोज साधारण एकशे आठ वेळेस साधकाने अवश्य करावा. त्यायोगे त्याची आध्यात्मिक तर उन्नती होतेच, परंतु त्याची व्यावहारिक जी काही संकटे असतात ती संकटे जगदंबेच्या कृपेने दूर होतात. तर आपली पहिल्या दिवशी ही शैलपुत्री ही देवी आहे. तर या देवीचा मंत्र असा आहे की या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
ब्रह्मचारिणी या देवीचा मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर चंद्रघंटा या देवीचा या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर कुष्मांडा ही देवी आहे. तर या देवीचा मंत्र आहे की या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. स्कंदमाता ह्रीं क्लीं स्वामिनये नमः. कात्यायनी देवी क्लीं श्रीं त्रिनेत्राय नमः. कालरात्री क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः. महागौरी श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः. सिद्धिदात्री ह्रीं क्लीं ऐं सिद्धये नमः. अशा प्रकारे आपल्या नऊ दिवसाच्या नऊ देवीच्या विविध रूपांचे मंत्र आहे. तर प्रत्येक देवीचा हा नैवेद्य कोणता दाखवायचा आणि ती त्या देवीला कोणती माळ घालावी ये हे सगळं मी माहिती अगोदरच्या व्हिडिओमध्येच पाठवलेली आहे. तर तुम्ही तो व्हिडिओही बघू शकता, तुम्हाला सगळी माहिती त्याच्यावरती मिळू शकते.
आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.